नमस्कार, DIGITAL NEWS 18 आपणा सर्वांचे स्वागत. आपण आजची एकादशीची सर्वात मोठी बातमी बघत आहोत. 19 एप्रिल रोजी हिंदू नवीन वर्षातील पहिली एकादशी आहे. या चैत्र शुक्ल एकादशीला कामदा एकादशी असे नाव आहे. या व्रतामध्ये एकादशीला पूर्ण दिवसाचा उपवास करून द्वादशीला पारणा म्हणजेच उपवास सोडायचा असतो. तसेच एकादशीला विष्णू पूजा करावयाची असते. सर्व पापे दूर करणारी, पापांचा परिहार करणारी अशी ही कामदा एकादशी असल्याचे मानले जाते. एकादशीला रात्री भगवान श्री विष्णूंची मूर्ती झोपाळ्यावर ठेवून तिच्यासमोर जागर करावा असे पुराणात सांगितले आहे. या एकादशीला पंढरपूरची वारी करण्याची प्रथा आहे. या वारीला चैत्री वारी असेही म्हणतात. सद्यस्थितीत चैत्री वारी करणे सर्वांना शक्य होईल असे नाही, परंतु 2-4 वर्षातून एकदा चैत्री वारी जरूर करावी. ती देखील शक्य नसेल तर आषाढी कार्तिकी वारीचा योग चुकवू नये. वारी हे देखील व्रत आहे. व्रत करण्यामागे भावना असते, संकल्पनाची आणि सातत्याची. ज्या गोष्टीत सातत्य ठेवतो त्याचे फळ मिळाल्या वाचून राहत नाही. आध्यात्मिक क्षेत्रात अशा गोष्टी सुचवण्यामागे देखील हेच कारण आहे. व्रत वैकल्यामुळे मनशांती लाभते आणि त्यानिमित्ताने प्रभू नाम घेतले जाते. एकादशीच्या व्रताचे आचरण. या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचे श्रवण करावे, पठण करावे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जप करावा. यथाशक्ती दान धर्म करावा. अधिक मासातील शुक्ल एकादशीला कामदा एकादशीचे व्रत अधिक पुण्यप्रद मानले जाते. कामदा एकादशीचे महत्त्व सांगणारी कथा. नागपूरमध्ये पुंडरीक नावाचा राजा राज्य करीत होता. ललित ललिता या नावाचे एक गंधर्व दाम्पत्य त्यांच्या पदरी होते. एके दिवशी ललिताच्या गैरहजेरीत ललित दरबारातील मैफिलीत गात होता. परंतु ललिता सोबत नसल्यामुळे त्याचे गाण्यात मन लागेना. परिणामी त्याच्या गायनात वरचेवर चुका होत होत्या. त्या मैफिलीचा पार बेरंग झाला. त्यामुळे राजा रागावला. त्याने रागाच्या भरात ललिताला शाप दिला, तू राक्षस होशील. त्या शापाप्रमाणे ललित गंधर्व राक्षस झाला. तो त्याच अवस्थेत रानावनातून हिंडू लागला. त्याच्यामागे ललिता देखील रानात गेली होती. तिने पतीची ही सारी दुरवस्था पाहिली. वाटेत एका वनात तिला एक ऋषी भेटले. त्यांच्याकडे तिने ही सारी कर्मकहाणी सांगून त्यावरील उपाय विचारला. त्यावेळी त्या ऋषींनी तिला मोठ्या श्रद्धेने कामदा एकादशीचे व्रत करायला सांगितले. या व्रताच्या पुण्य प्रभावाने राजाच्या शापामुळे राक्षस झालेला ललित पुन्हा गंधर्व झाला. एकादशीच्या व्रताचे आचरण. या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचे श्रवण करावे, पठण करावे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जप करावा. यथाशक्ती दान धर्म करावा. अधिक मासातील शुक्ल एकादशीला कामदा एकादशीचे व्रत अधिक पुण्यप्रद मानले जाते.